नमस्कार, मी कावेरा नारायण पांचाळ, सहशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेल्हाळ येथे कार्यरत आहे आणि आमच्या शाळेमध्ये 1 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर या दरम्यान साक्षरता सप्ताह सुरू आहे. त्या सप्ताहानिमित्त मी शाळेमध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये मला घडीचित्र, भित्तीपत्रक आणि साक्षरतेचे घोषवाक्य तयार करायला सांगितले होते आणि मी त्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. तरी मी हे भित्तीपत्रक तयार केलेलं आहे. एकच ध्यास निरंतर, आमचे गाव होईल साक्षर. त्याप्रमाणे आम्ही गावामध्ये प्रभात फेरी काढली आणि प्रभात फेरी काढून सगळ्या जनतेला आम्ही हे सांगितलं की निरक्षर कुणी राहू नका, साक्षर जनता भूषण भारता. आणि आपला देश साक्षर करण्यासाठी आम्ही जो सहभाग घेतलेला आहे त्यामध्ये मी एक घडीचित्र तयार केलेलं आहे आणि हे घडीचित्र मी आता तुम्हाला उघडून दाखवणार आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेल्हाळ साक्षरतेसाठीचं केलेलं हे घडीचित्र. अक्षर कळे संकट टळे. अज्ञानात अधोगती, शिक्षणात असेल प्रगती. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा. साक्षर जनता भूषण भारता. त्याचप्रमाणे साक्षरतेने समृद्धी मिळते. आजचे शिक्षण उद्याचे भविष्य. जो राहील निरक्षर तोच फसेल निरंतर. साक्षरतेचा दिवा घरोघरी लावा. शिक्षणामुळे देशाचे सामर्थ्य ठरते. अशा प्रकारे आम्ही एक छोटासा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप खूप धन्यवाद.